आमने सामनेच्या काळामध्ये आत्ताच्या शिवसैनिकांवर पोलिसांनी लाठीचार्ज केला.
आता काय, सरकार त्यांच्या हातात आहे आणि मी परत तुम्हाला सांगतो, पोलिसांना दोष देत नाही, कारण पोलिसांना आदेश येतात. आपण तसं पाहायला गेलं तर जरांगे पाटील साहेबांवर जो लाठीचार्ज झाला होता, जे गोळीबार तिथे दोन चार त्या गोळ्या उडवल्या होत्या, त्या कोणाच्या आदेशावर होत्या? कदाचित तुम्ही पोलिसांवर कारवाई केली असेल, एसपींवर कारवाई केली असेल, हे सगळं झालं असेल, पण सीएम की दोन डीसीएम ह्याच्यातला खरा जनरल डायर कोण? वारकऱ्यांवर ज्यांनी लाठीचार्ज केला होता तो आदेश कोणी दिला होता? परवाच्या बदलापूर मध्ये जे आंदोलन करत होते, सगळे स्थानिक नागरिक होते, त्यांना राजकीय बोलण्याची जी हिंमत आणि निर्लज्जपणा घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी दाखवली, लाठीचार्जचा आदेश कोणी दिला होता हे कळू द्या.
पण परिस्थिती चिघळत चाललेली आहे. आमने सामने पक्ष येतात, अशा पद्धतीने निवड शक्य होते आहे.
बरोबर आहे. हे मी मध्ये पण सांगितलं होतं. बघा, आम्ही आंदोलन जे केलं होतं ते एक रिस्पेक्टफुली आंदोलन केलं होतं.
निवडणुका जवळ आहे.
त्यांची एसपीजी असते, सगळं काही असतं, तरी देखील आम्ही बाहेर जी मागणी केली होती ती नीट मागणी होती. हे असली हे म्हणजे हुलिगनिझम कोणी केलं नव्हतं. ही जी काही टोळी येते आणि काहीतरी करून जातं. बरं, हे सगळं काय करतात? पोलिसांना समोर ठेवतात आणि मागून सगळं आंदोलन करतात. भित्रटच सगळे लोक. तुम्हाला एक मिनिट सांगतो, सगळ्यात महत्वाची गोष्ट हीच आहे की आम्ही आंदोलन एका घटनेच्या विरोधात केलं होतं, राजकीय नव्हतं आणि प्रधानमंत्री महोदयांकडे, ज्यांच्याकडे देशाची जबाबदारी आहे, त्यांना जाब विचारायला केलं होतं. आज आमच्या हातात काय? द्या सरकार, मग आम्ही दाखवतो कायदा कसा असतो. शक्ती कायदा आम्ही पारित करून दाखवलेला आहे. पण मूळ गोष्ट हीच आहे की परत परत मी सांगेन, ही निवडणूक आहे, लढाई नाही. तर त्या समोरच्या पक्षाने हे लक्षात ठेवून तसं वागावं.
नाही, पण तुमचं आंदोलन, सत्ताधाऱ्यांचं आंदोलन यामुळं कायदा सुव्यवस्थेची चिंता लोकांना वाटायला लागलेली आहे.
आमचं आंदोलन काल आमच्या आंदोलनामध्ये कुठेही काही कायदा सुव्यवस्थेचा त्रास झाला होता का? काय मला सांगा तुम्ही.
नाही, आत्ताची आक्रमकता लक्षात असे असे
आंदोलन आंदोलन करू नये हे मी कधीच बोलत नाही. आंदोलन करणं गरजेचं आहे आणि तो आपला हक्क आहे, प्रत्येकाला लोकशाहीत हक्क आहे. पण ते आंदोलन काय असायला पाहिजे, कसं असायला पाहिजे, कुठल्या स्वरूपाचं असायला पाहिजे, हे त्या त्या पक्षांनी ठरवायला लागतं.
नाही.